Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. संध्या लाईव्ह मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी आज मुंबईतील आझाद मैदानावर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यापूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समुदायाला संबोधित केलाय. सरकारनं आपल्याला सहकार्य केले, आता आपणही सरकारला सहकार्य करायला हवे. तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी त्यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलंय. तसेच मला गोळ्या घातल्या तरी चालतील, पण आता समाजाच्या मागण्या पूर्ण केल्याशिवाय मागे हटणार नाही. मी शेवटपर्यंत समाजासाठी लढणार, मी मॅनेज होणार नाही, असाही इशारा जरांगे पाटलांनी सरकारला दिलाय. सरकारनं आपल्याला सहकार्य केलं, आता आपणही सरकारला सहकार्य करू. 2 तासात मुंबई मोकळी करून द्या, एकही पोलीस नाराज होणार नाही याची काळजी घ्या. तसेच दारू पिऊन धिंगाणा घालू नका, माझ्या समाजाला खाली मान घालावी लागेल असं वागू नका. कोणीही जाळपोळ दगडफेक करायची नाही, आंदोलनाला बट्टा लावायचा नाही, असं आवाहन जरांगे पाटील यांनी केलंय. पुढे ते म्हणाले की मला गोळ्या घातल्या तरी चालतील, पण समाजाच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय मी मागे हटणार नाही. मी शेवटपर्यंत समाजासाठी लढणार आणि मॅनेज होणार नाही, असा इशारा त्यांनी सरकारला दिलाय. मनोज जरांगे यांनी ठामपणे सांगितले की जोपर्यंत मराठा आणि कुणबी एक आहेत या मागणीची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही. हैदराबाद गॅझेटियरच्या अभ्यासाला 13 महिने उलटूनही काहीच झालं नाही असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे सातारा आणि बॉम्बे गॅझेटियर लागू करण्याची मागणी त्यांनी केली आहे. सगळे सोयरे अध्यादेश काढून 1.5 वर्ष झालं तरी त्याची योग्य अंमलबजावणी झालेली नाही असं त्यांनी सांगितलंय. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या त्यांचे सगळे सोयरे पोटजात म्हणून ग्राह्य धरले जावे अशी मागणी त्यांनी केली आहे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.